नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनलवर. ह्या वर्षीची राईड ही खूप खास होती माझ्यासाठी, कारण सलग तिसऱ्या वर्षी मी इकडे येत होते. हॅट्रिक होणार होती. जरी खूप राईड्स केलेल्या असल्या तरी ही राईड नक्कीच आवडती राईड आहे, नक्कीच हृदयाच्या जवळची आहे. कारणही खास आहे, कारण तिथे असणारा तो पांडुरंग, ती विठू माऊली, जिच्यासाठी अख्खा वारकरी संप्रदाय अनवाणी ऊन पावसाची पर्वा न करता आषाढी एकादशीला येत असतो. त्याच विठू माऊलीला भेटण्याची संधी आम्हाला इंडो ॲथलेटिक सोसायटीने सायकलवरती करण्याची दिलेली आहे. इतके उत्कृष्ट नियोजन आणि संयोजन आयएएस करीत असते की खरंच परत परत इकडे यावेसे वाटते. दर 10 किलोमीटरला त्यांचा हायड्रेशन पॉईंट असतो. पाणी, सरबत, चिक्की, खजूर काय म्हणून काय कसलीच कमी नसते. तुम्ही फक्त पेडल मारा, बाकी सर्व जबाबदारी आमची असते. सायकलला ब्रेकडाऊन येऊ दे, काही येऊ दे, खूप तत्पर सेवा त्यांची असते. खरंच प्रत्येक सायकलिस्टने अनुभवावी अशी ही वारी आहे. ह्याच वारीचा व्हिडिओ आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तुम्हाला नक्कीच आवडेल. आमच्या पूर्वीच्या दोन्ही व्हिडिओप्रमाणेच तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद द्याल, प्रेम द्याल अशी मी आशा व्यक्त करते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.
खांदी पताका घेऊनी वारी.
निघाली निघाली, सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी, वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, घेतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या.
नमस्कार. आयएएस पुणे पंढरपूर cycle वारीचं माझं हे पहिलंच वर्ष होतं. तर 200 किलोमीटर प्लस राईड करणं हे माझ्यासाठी म्हणजे अशक्य गोष्ट होती.
तेव्हा सुरेश सरांचे शब्द आठवले, शक्ती विठ्ठल, भक्ती विठ्ठल, इच्छा फक्त तुझी आणि कार्य विठ्ठल. आणि खरंच अगदी तसंच घडलं. आपल्या तितकी शक्ती असेल हे वाटलंच नव्हतं आणि विठ्ठलाची कृपा म्हणजे पाऊस पण पडला आणि बघता बघता राईड कंप्लीट झाली. आणि जेव्हा राईड कंप्लीट झाली ना, तेव्हा आनंद अश्रू आवरत नव्हते, इतकी एक्साइटमेंट होती. जय हरी विठ्ठल.
राव दारी उभा माझ्या, देतो भेट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली.
जय हरी विठ्ठल माऊली. मी विशाल बाळकृष्ण तळपदे, कल्याण. इंडो ॲथलेटिक सोसायटी आयोजित पुणे पंढरपूर सायकल वारी सन 2024मध्ये सामील होण्याचं हे माझं प्रथम वर्ष होतं. या वारीमध्ये सामील होण्यासाठी आम्ही डिसेंबर 2023मध्ये निर्णय घेतला की आपण वारीमध्ये सामील होऊया. त्या अनुषंगाने मी आणि गावणकर साहेब 100-125 किलोमीटरच्या राईड्स करत होतो प्रॅक्टिससाठी. वारी जवळ आली आणि 10 जूनला माझ्या काकांचं निधन झाल्यामुळे या वारीमध्ये सामील होण्याचं मी कॅन्सल केलं होतं. परंतु एक दिवस गावणकर साहेबांचा मला फोन आला की यावर्षी जर तू ही वारी मिस केली तर तुला ह्या अनुभवासाठी साधारणतः एक वर्ष वाट बघावी लागणार आहे. तर तू ही राईड एक अनुभव म्हणून कर, हवं तर तू मंदिरात येऊ नको, परंतु तू जरूर या वारीमध्ये सामील हो. म्हणून मी मानसिक तयारी केली आणि मानसिक तयारी आणि हरिकृपा यामुळे ही वारी करणं म्हणजे 200 किलोमीटरचा पल्ला पार करणं जे आमच्यासाठी कठीण वाटत होतं, ते विठ्ठल कृपेने शक्य झालं असं मला वाटतं.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
Hi everyone. First of all, congratulations to all the first time, second time riders. My experience Wari 2024 was just amazing.
I just had Lord Vithala Murti in front of my eyes in the morning when I started my ride at 4:45. Second, for my practice ride, my husband motivated me, inspired me during my 100 kilometers, and more than me, he was sure that I would definitely finishing my 200 kilometers this time. And second, last but not the least, Suresh, he just told me one thing long back, Cash, this time you are not even looking at the tempo for a single kilometer. And done. I just had trust in Lord Vithala and finished my Wari only and only because of all these things. Thank you. Yes, and can't never forget our friend Kiran was with me throughout the ride. Both of us rode together right from the beginning till the end, and he was with me for the last 20 kilometers, which was the most challenging part out of the 202 kilometers. Dark, dark, wet roads with less riders around. Thank you, Kiran.
तुझे नाम धर्म. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग. वैकुंठी दिसे स्वर्ग रे. रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
नमस्कार, मी संजय सोनुने, आयएएस ऑर्गनाईज 15 जून रोजी पुणे पंढरपूर या सायकलवारीमध्ये आम्ही सहभागी झालो. या वारीमध्ये सहभागी होत असताना पहिल्याच दिवशी आमचे परममित्र श्री सुरेश खरे हे पुण्याला आमच्यासोबत आले, पण त्यांच्या सौंची तब्येत बिघडल्यामुळे ते परत पुण्यावरून मुंबईला गेले. तर तो आम्हाला एक मोठा धक्का होता. पण या धक्क्यातून सावरण्याची जी शक्ती होती, बळ होतं, ते विठुरायाने आम्हाला दिलं. आम्ही 12-13 जणांनी सायकलवरती ही वारी पूर्ण केली. माझी वारी ही दुसरी होती, पण पहिल्या वारीमध्ये मला पूर्ण करायला खूप वेळ लागला होता. त्यामुळे पंढरपूर फाटा ते पंढरपूर हा प्रवास थोडा त्रासदायक झाला होता. यावेळेला ती काळजी घेऊनच सायकलचा वेग आम्ही वाढवून कायम ठेवलेला होता. हा वेग कायम ठेवण्यासाठी मला श्री रमेश हिरे यांची खूप मदत झाली. त्यांचे खूप खूप आभार. आणि या वारीमध्ये असलेली हायड्रेशनची व्यवस्था, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि मिळालेला सपोर्ट यासाठी आयएएस वारी ऑर्गनायझेशनचं खूप खूप आभार. दुसऱ्या दिवशी आम्ही ज्यावेळेला विठुरायाचं दर्शन घेतलं त्यावेळी अंगातला सर्व शीण थकवा निघून गेला आणि पुन्हा एकदा दर्शनाची ओढ लागली. पुन्हा संधी मिळाली तर ही वारी नक्कीच करू. तसेच आमच्या ग्रुपमधल्या जवळजवळ सर्वांची ही वारी पूर्ण झाली, त्या सर्वांचे अभिनंदन. आणि नवीन मित्रमंडळी मिळाली, त्यांना भेटून खूप आनंद झाला. अशीच आमची मैत्री वृद्धिंगत होत राहो एवढं बोलून मी माझा व्हिडिओ संपवतो.
मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे. रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.